नमस्कार मंडळी, नवरात्री येणार आहे आणि लग्नाची सीझन सुद्धा चालू होणार आहे, तर त्यासाठी मी खास तुमच्यासाठी ट्रेंडिंग मध्ये आणि हेवी लुक मध्ये साड्या घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपली स्टार्टिंग प्राइस आज असणार आहे बनारसी लुक मध्ये बनारसी साडी तुमच्यासाठी होणार आहे, ते पण शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला सुंदर अशी पूर्ण सोनेरी जरीचा वर्क, बोथ साइड बॉर्डर आणि अप्रतिम असणारा पदर. ह्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये हा ब्लाऊज, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा पदर जो पूर्ण भरलेला आहे सोनेरी जरीच्या वर्कनी आणि एकदम सुंदर अशी त्याच्यावर डिझाईन असणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये. ओके, हे बघा पूर्ण स्टार्ट टू एंड पूर्ण साडी बघून घ्या. बनारसी लुक वाटणारी साडी आहे, ही भेटणार आहे तुम्हाला दोन हजार मध्ये. ह्यामध्ये आपल्याकडे कलर असणार आहे, हा असणार आहे पहिला कलर, अगदी सुंदरसा कॉन्ट्रास्ट कलर असणार आहे. हा पहिला कलर भेटून जाणार आहे, हा दुसरा कलर येऊन जाणार आहे, हा तिसरा कलर येणार आहे, हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. असे टोटल भेटून जाणार आहे तुम्हाला सहा कलर. हे बनारसी लुक साडी असणार आहे. तर नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत जी मी स्वतः वेअर केलेली आहे. ह्यामध्ये भेटून जाणार आहे हा पहिला कलर, हा दुसरा कलर, हा रेड मध्ये असणार आहे, म्हणजे रेड आणि पिंकचं थोडं कॉम्बिनेशन असणार आहे. अगदी सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. रिझनेबल रेट असणार आहे या साडीची, मात्र एक हजार नऊशे पन्नास ची साडी असणार आहे. मार्केटमध्ये ही साडी तुम्ही घ्यायला गेला तर तुम्हाला भेटणार आहे अडीच हजार पर्यंत, आपल्याकडे भेटणार आहे एक हजार नऊशे पन्नास मध्ये. यामध्ये पूर्ण सोनेरी जरीचा वर्क असणार आहे, याच्यावर स्वारोवस्की वर्क केलेला आहे, गोंडा डिझाईन सुद्धा दिलेली आहे आणि स्टार्ट टू एंड अगदी सुंदर अशी हेवी लुक वाटणारी आणि पूर्ण ब्रॉड बॉर्डर भरलेली आहे. बोथ साइड मध्ये खाली तुम्हाला ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे आणि याची डिझाईन बघून घ्या. तुम्ही ऑनलाईन ऑर्डर सुद्धा देऊ शकता. त्यासाठी मी पूर्ण साडी स्टार्ट टू एंड पूर्ण ओपन करून दाखवते आहे, जेणेकरून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता. यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज, सेल्फमध्येच भेटून जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज. याच्यामधले आपण कलर बघितले तर हा असणार आहे पहिला कलर, तो असणार आहे दुसरा कलर आणि हा येऊन जाणार आहे तिसरा कलर. असे टोटल भेटून जाणार आहे तुम्हाला तीन कलर शालू डिझाईन वर्कमध्ये असणार आहे. एक हजार नऊशे पन्नास मध्ये मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला अडीच हजार पर्यंत भेटणार आहे. नेक्स्ट आपण बघणार आहोत एक हजार आठशे ऐंशीची साडी. ही सुद्धा अगदी रिझनेबल रेटमध्ये म्हणजे मिल रेटमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. याच्यामध्ये जे सर्व शेड आहे ते तुम्हाला भेटणार आहे लाईट शेडमध्ये, सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे आणि याच्यावरची डिझाईन तर अप्रतिमच दिलेली आहे. हे बघा, याच्यामध्ये सुद्धा स्वारोवस्की वर्क येऊन जाणार आहे, गोंडा डिझाईन वर्क येऊन जाणार आहे आणि डिझाईन पूर्ण बघून घ्या स्टार्ट टू एंड. जर तुम्हाला याच्यामध्ये ब्रॉड बॉर्डर सुद्धा दिलेली आहे, याच्यामध्ये तुम्हाला वेगळी डिझाईन पाहिजे आहे, वेगळा कलर पाहिजे आहे तर ते सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज लाईट शेडमध्ये सुंदर अशी कलर कॉम्बिनेशन सेल्फमध्ये भेटून जाणार आहे. यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे आपला पहिला colour light blue blue colour असणार आहे, रिच लुक वाटणार असा कलर असणार आहे. हा असणार आहे दुसरा कलर आणि हा असणार आहे तिसरा कलर. असे टोटल भेटणार आहे तुम्हाला चार कलर. अगदी सुंदर असे तुम्ही गणेशोत्सव सण असो सुंदर दिसणार आहेत ह्या साड्या वेअर करून. नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत दोन हजार तीनशे तीस ची. ही सुद्धा शालू कलेक्शन मध्ये येऊन जाणार आहे आणि दोन हजार तीन तीनशे तीस ची साडी असणार आहे. यावरची सुद्धा डिझाईन अप्रतिम असणार आहे, डिझाईन गोंडा डिझाईन दिलेली आहे याच्यामध्ये. मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला तीन ते साडेतीन हजार पर्यंत भेटेल, आपल्याकडे दोन हजार तीनशे तीस मध्ये भेटणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण स्वारोवस्की वर्क असणार आहे, बोथ साईड बॉर्डर असणार आहे, सेम बॉर्डर असणार आहे आणि कलर तर अगदी सुंदर असं अप्रतिम उठून दिसणारे कलर आहेत सर्व. आणि याच्यामध्ये ब्लाऊज भेटून जाणार आहे तुम्हाला सेल्फमध्ये. ब्लाऊजला सुद्धा आम्ही तुम्हाला दिलेली आहे बॉर्डर डिझाईन वर्क, ओके, जेणेकरून तुम्ही ब्लाऊजला हँडवर्क करू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट असणार आहे आपला हा पहिला कलर झाला. त्याच्यानंतर हा येऊन जाणार आहे सुंदर असा क्रीम कलर, तिसरा हा चौथा कलर येऊन जाणार आहे आणि वॉयलेट शेड म्हणजे लाईट शेडमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे हा चौथा कलर. असे टोटल चार कलर भेटणार आहेत. तर ऑर्डर घ्यायची असेल तर ऑनलाईन ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. कोणतीही साडी असो तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करून त्याचा स्क्रीनशॉट काढून तीच साडी पाठवू शकता. तुम्हाला तीच साडी त्याच किमतीमध्ये घरी बसल्या बसल्या भेटणार आहे. आणि जर इथे यायचं असेल तर तुम्हाला ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे. आपला शॉप कल्याण Gove Naka इथे आहे. तर नेक्स्ट आपण बघणार आहोत डोला सिल्क साडी. ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे दोनशे दोन हजार तीनशे नव्वद दोन हजार तीनशे नव्वदला भेटणार आहे. याच्यावर अप्रतिम असं उंटाचं, हत्तीचं, हरिणचं प्रिंट केलेलं आहे, जेणेकरून अगदी उठून दिसणार आहे तुम्ही ही साडी. ही साडी तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर पाच हजारच्या खाली कुठेच नाही भेटणार. शगुन टेक्सटाईल मार्केट तुम्हाला देणार आहे मात्र दोन हजार तीनशे नव्वदला. तुम्ही याचा पदर बघून घ्या, याचा गोंडा बघा, अगदी सुंदर असं गोंडा डिझाईन सुद्धा दिलेली आहे तुम्हाला या साडीमध्ये आणि डिझाईन वर्क केलेली स्टार्ट टू एंड पूर्ण डिझाईन आणि उठून दिसणारी अशी साडी असणार आहे. हे बघा याचा लुक बघा, असं सुंदर लुक येतोय, असा सुंदर लुक येतोय. जेव्हा तुम्ही वेअर कराल तर अजून सुंदर दिसणार आहे. आणि या साडीवरचा ब्लाऊज तुम्हाला भेटणार आहे सेल्फ मध्येच या प्रकारे. हे बघा हा येऊन जाणार आहे तुम्हाला सेल्फ मध्ये पदर. याच्यामध्ये भेटणार आहे हा झाला आपला एक पहिला कलर. त्यानंतर भेटणार आहे ब्लू कलर, सुंदर असा ब्लू कलर असणार आहे दुसरा कलर. आणि याच्यामध्ये डार्क मध्ये हा मोरपिसी कलर भेटणार आहे. असे टोटल तुम्हाला दोन कलर भेटणार आहे डोला सिल्क मध्ये दोन हजार तीनशे नव्वदच्या रेंज मध्ये.
नेक्स्ट साडी आपण भेट बघणार आहोत, ती सुद्धा अगदी सुंदर अशी याच्यामध्ये ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे. जर तुम्हाला ब्रॉड बॉर्डर पाहिजे, म्हणजेच मोठी बॉर्डर आवडत असेल तर ती सुद्धा आपल्याकडे साडी असणार आहे. ती साडी मिळणार आहे तुम्हाला दोन हजार नऊशे नव्वदला, मात्र दोन हजार नऊशे नव्वदची साडी होणार आहे तुमची. त्यासाठी तुम्हाला व्हिजिट करणार करायला लागणार आहे शगुन टेक्सटाईल मार्केट. बघा पूर्ण त्याचा कॉन्ट्रास्ट कलर बघून घ्या, अप्रतिम असं कॉन्ट्रास्ट कलर दिलेला आहे. सोनेरी जरीचं वर्क केलेलं आहे, गोंडा डिझाईन सुद्धा दिलेली आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला एकदम मोठी आणि छान लुक वाटणारी बॉर्डर डिझाईन दिलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा कलर कॉम्बिनेशन अप्रतिम दिलेले आहे आणि क्वालिटी तर ए वन असणार आहे सर्व साड्यांच्या. जेवढ्या मी स्टार्ट टू एंड जेवढ्या साड्या दाखवल्या त्याच्या सर्व साड्यांच्या क्वालिटी ए वन असणार आहे, बट रेंज मात्र कमी असणार आहे. आणि याच्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला हा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज. पूर्ण साडीचं कॉम्बिनेशन बघा, अगदी सुंदर असं कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. आम्ही ब्लू कलरवर पिंक कलरचं कॉम्बिनेशन अगदी सुंदर. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा होऊन जाणार आपला पहिला कलर, त्याच्यामध्ये हा येऊन जाणार आहे तुम्हाला दुसरा कलर, त्याच्यानंतर ग्रीन आणि पिंक शेड सुंदर कलेक्शन असणार आहे, सुंदर कलर कॉम्बिनेशन असणार आहे. हा असणार आहे दुसरा कलर, त्याच्यानंतर हा येऊन जाणार आहे तुम्हाला तिसरा कलर. असे टोटल तीन ते चार कलर तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर नेक्स्ट आपण बघणार आहोत सॉफ्ट सिल्क मध्ये, ते सुद्धा लाईट पेस्टल कलर मध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. दोन हजार तीस रुपयाची ही साडी होणार आहे तुमची. मार्केटमध्ये गेलात ही साडी तुम्हाला चार ते पाच हजारच्या खाली नाहीच भेटणार, फक्त शगुनमध्ये तुम्हाला भेटणार आहे दोन हजार तीस मध्ये. आणि यावरचा जो कलर कॉम्बिनेशन दिलेला आहे अगदी सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. याच्यावर तुम्हाला पदरवर वर आणि वधूचं चित्र सुद्धा दिलेलं आहे, पूर्ण सिरोस्की वर्कने गेलेले आहे डिझाईन. याच्यामध्ये तुम्हाला गोंडा डिझाईन सुद्धा भेटणार आहे आणि तुम्ही बॉर्डर बघू शकता, बॉर्डरवर बघा पूर्ण वर वधूचं डिझाईन आहे, अगदी सुंदर अशी कलर कॉम्बिनेशन सुद्धा सुंदर आहे, त्याच्यावरची डिझाईन सुद्धा अप्रतिम आहे आणि रेंज मात्र दोन हजार तीस रुपये. एवढी स्वस्त साडी तुम्हाला कुठेच भेटणार नाही, ते पण एवढ्या अप्रतिम कलर डिझाईन मध्ये. आणि येऊन जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज, ब्लाऊज सुद्धा तुम्हाला दिलेला आहे बॉर्डर डिझाईन वर्क मध्ये. ह्यामध्ये येऊन जाणार आहे पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्याच्यानंतर लाईट पेस्टल कलर मध्ये सुद्धा आपल्याकडे असणार आहे. ही सुद्धा दोन हजार नव्वद रुपयाची साडी असणार आहे. यामध्ये डिझाईनचा फरक आहे, बाकी सगळे क्वालिटी वगैरे सगळं सेम असणार आहे. तुम्हाला फ्लावर डिझाईनची फ्लावर डिझाईन आवडत असतील तर ते सुद्धा आपल्याकडे असणार आहे. हे बघ, हा पूर्ण पदर भरलेला आहे, याच्यामध्ये फ्लावरचं वर्क केलेलं आहे, तुम्हाला याच्यामध्ये गोंडा डिझाईन दिलेली आहे आणि बॉर्डर दिलेली आहे बोथ साइड मध्ये आणि सिरोस्की वर्क केलेला आहे. अँड डिझाईन बघा, flower design start to end तुम्हाला असं कुठेच भेटणार नाही की डिझाईन नाहीये, पूर्ण साडीवर डिझाईन भेटणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये येऊन जाणार आहे पूर्ण वर्क केलेली बॉर्डर डिझाईन. ह्याच्यामध्ये हा येऊन जाणार आहे पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा चौथा कलर. असे टोटल तुम्हाला सुंदर असे चार कलर बघायला भेटणार आहे दोन हजार नव्वदच्या रेंजमध्ये. हे सगळे झाले डोला सिल्क साड्या. आता नेक्स्ट आपण बघणार आहोत पैठणी कलेक्शन. नेक्स्ट साडी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पैठणी, तीही बँगलोर सिल्क साडी. ही साडी तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर दहा ते बारा हजार पर्यंत भेटणार आहे आणि मी फक्त तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सहा हजार रुपयाला, तीही प्युअर सिल्क साडी असणार आहे सहा हजारची. आणि याच्यामधलं तुम्ही पदर बघून घ्या, एकदम सुंदर असा पदर असणार आहे, गोंडा डिझाईन सुद्धा दिलेली आहे. आणि त्याच्यावरची जर तुम्ही बॉर्डर बघितली, पूर्ण अशी साडी आहे, ती प्युअर सिल्कची साडी आहे. जसं की मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं, दहा हजारची साडी असणार आहे आपल्याकडे, म्हणजे शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये फक्त भेटणार आहे तुम्हाला सहा हजार रुपयाला. कॉन्ट्रास्ट कलर बघून घ्या, रेडवर ग्रीन कलर, अगदी सुंदर असं कलर कॉम्बिनेशन सुद्धा दिलेला आहे. आणि याची सुंदर म्हणजे युनिक गोष्ट म्हणजे याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला वर्क केलेला पूर्ण ब्लाऊज. तुम्हाला वेगळा वर्क करून घेण्याची गरज नाही, ज्यासाठी तुम्ही तीन ते पाच हजार रुपये वेस्ट करता, त्यामध्ये तुम्हाला तुम-, त्यामध्ये तुम्हाला ह्या साडी बरोबरच भेटणार आहे वर्क केलेला पूर्ण ब्लाऊज, जो पूर्ण प्युअर सिल्कची साडी असणार आहे. तर हाय की नाही एकदम सुंदर, तर हाय की नाही अशी एकदम सुंदर, अरे यार यार परत
ब्लाउज हैवी आहे.
तर हाय की नाही एकदम सुंदर अशी साडी. याच्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला बोथ हँडवर्क आणि त्याच्यानंतर तुम्हाला फ्रंट आणि बॅक साईडमध्ये तुम्हाला पाहिजे तर ती डिझाईन भेटून जाणार आहे. मात्र सहा हजारची साडी मार्केटमध्ये भेटणार आहे दहा हजारला, आपल्याकडे म्हणजे शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटणार आहे सहा हजार रुपयाला. आणि याच्यामध्ये तुम्ही कलर्स बघितले तर आपल्याकडे कलर पण भरपूर आहेत, डिझाईन पण भरपूर आहेत. तर ह्यामध्ये येऊन जाणार आहे आपला हा पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर, हा सहावा कलर, हा सातवा कलर आणि हा आठवा कलर. असे टोटल हे आठ कलर आणि हा एक नऊ, असे टोटल तुम्हाला नऊ कलर बघायला भेटणार आहेत. याच्यामध्ये डिझाईन सुद्धा आपल्याकडे चार ते पाच डिझाईन आहे आणि प्रत्येक डिझाईन मध्ये नऊ कलर आहेत. तर आहे की नाही एकदम सुंदर अशी साडी आणि एकदम रिझनेबल साडी. याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज सुद्धा वर्क केलेला भेटणार आहे आणि साडी सुद्धा प्युअर सिल्कची भेटणार आहे. तर आजची व्हिडिओ मला कशी वाटली हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण की हेवी लुकमध्ये मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या साडीवर बनवू तेही स-, अं, सांगा. आमच्या व्हिडिओला असेच भरभरून प्रेम देत राहा. Thank you.